आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा.
डॉक्टर संजीव ठाकूर यांनी अतिदुर्मिळ दुर्बिणीद्वारे केली शस्त्रक्रिया यशस्वी. श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयाची वाटचाल प्रगतीपथावर. शासकीय रुग्णालय म्हटले की सर्वसाधारण दर्जाची रुग्णसेवा व उपचार नजरेसमोर उभे राहतात. परंतु श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर या शासकीय रुग्णालयात उच्च दर्जाची उच्च दर्जाची रुग्णसेवा व अत्याधुनिक उपचार दिले जात आहेत. सर्वसाधारण आजारासोबतच अतिशय दुर्मिळ अशा आजारावर सुद्धा अत्याधुनिक उपचार केले जातात. नुकतेच आधी नुकतेच अधिवृक्क ग्रंथीची गाठ, ॲड्रेनल ग्लँड ट्यूमर या अतिशय दुर्मिळ आजारावर श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर येथे दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करण्यात आली. एकसष्ट वर्षीय पुरुष रुग्णावर ही शस्त्रक्रिया वापरण्यात आली. ॲड्रेनल ग्लँड ट्यूमर हा आजार अतिशय दुर्मिळ म्हणजे दहा लाखात दोन ते आठ व्यक्तींना होतो. या ग्रंथीतून विविध संप्रेरक स्रवली जातात. यामुळे रुग्णाचा रक्तदाब वाढतो व डोके दुखणे, चक्कर येणे, मळमळणे, छातीत धडधड करणे अशी लक्षणे दिसू लागतात. याशिवाय गाठीमुळे पोटदुखी व अशक्तपणा येणे ही लक्षणे दिसून येतात. हा आजार अतिशय दुर्मिळ असल्यामुळे नियमित शस्त्रक्रिया करणे हे आव्हानात्मक असते. यातून अत्याधुनिक दुर्बिणीद्वारे या शस्त्रक्रिया करणे हे जास्तच आव्हानात्मक असते. श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर येथे अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर, डॉक्टर संचित खरे, डॉक्टर अमय ठाकूर व डॉक्टर अलिशा माथुर यांनी रुग्णांवर दुर्बिणीद्वारे यशस्वीरित्या शस्त्रक्रिया केली. तर डॉक्टर निलांबरी आडके, डॉक्टर मंजरी देशपांडे, डॉक्टर सागर पारगुंडे यांनी भूलतज्ज्ञ म्हणून काम पाहिले. सागर भोसकर व विलियम गायकवाड यांनी सहाय्यक म्हणून काम केले. रुग्णांची प्रकृती उत्तम असून त्याचा त्रास कमी झाला आहे. या व अशा अनेक प्रकारच्या विविध अत्याधुनिक शस्त्रक्रिया व दर व उच्च दर्जाचे उपचार हे डॉक्टर वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या आधिपत्याखाली असलेल्या श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर येथे मोफत दिले जातात. याचाच एक भाग म्हणून चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी व्हेरिकोज when अर्थात पायावरील फुगलेल्या शिरा या आजारावरती अत्याधुनिक लेझर पद्धतीने उपचाराचे शिबिर आयोजित केले आहे. तरी जास्तीत जास्त रुग्णांनी या मोफत शिबिराचा लाभ घ्यावा. दिनांक पंधरा ते तेवीस सप्टेंबर या कालावधीत ओ पी डी क्रमांक सत्तावीस येथे सकाळी नऊ ते साडेबारा या वेळेत रुग्णांनी पूर्व नावनोंदणी करणे आवश्यक आहे, असे रुग्णालय प्रशासन यांनी आवाहन केले आहे.
आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel.
आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा.